संत बाळूमामा पालखी मिरवणूक तळवाडे गावात उत्साहात साजरी. तळवाडेतील एक अविस्मरणीय सोहळा. मालेगाव तालुक्यातील तळवाडे गावात संत बाळूमामांच्या पालखीच्या आगमनानिमित्त भव्य आणि भक्तिपूर्ण मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. संत बाळूमामा यांचा पालखी मुक्काम सध्या तळवाडे येथे असून कीर्तन, आरती आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम भक्तिभावाने पार पडत आहे. आज आषाढी एकादशीनिमित्त रामनगर तळवाडे येथून बाळूमामांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पालखी गावाच्या वेशीवर पोहोचताच बेंजो, ढोल, ताशे, फटाक्यांच्या गजरात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. ही मिरवणूक संपूर्ण महाराष्ट्रात आजवर न झालेल्या स्वरूपात जल्लोषात पार पडली. विशेष म्हणजे या मिरवणुकीत गावातील महिलांनी डोक्यावर तुळस घेऊन सहभाग घेतला होता. तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. मिरवणुकीत 7 JCB मशीनद्वारे भंडारा भरून उधळण्यात आला. संपूर्ण गावात बाळूमामांच्या नावाने चांगभलं, एळकोट एळकोट जय मल्हार अशा घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. पालखीतील 7 घोड्यांचे नृत्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांचीही उपस्थिती होती. त्यांनी बाळूमामांचे दर्शन घेतले व पालखी सोहळ्याचा अनुभव घेतला. तळवाडे गावात पार पडलेला हा सोहळा केवळ भक्तीचा नाही, तर एकतेचा, संस्कृतीचा आणि आनंदाचा उत्सव ठरला.